दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नांदेड येथील भावसार चौक मालेगाव रोड येथील संदीपभाऊ ढगे यांच्या विलासदादा धबाले संपर्क कार्यालय व आर्यन फायनान्स कार्यालयाचे उद्घाटन एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता नांदेडचे माजी महापौर विलासदादा धबाले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी संदीपभाऊ ढगे यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. बेरोजगार युवकांनी फायनान्सच्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय उभा करावा व स्वतःच्या पायावर उभे राहावे असे आवाहन युवकांना संदीपभाऊ ढगे यांनी माध्यमाशी बोलताना केले व सर्वांचे आभार मानले. यावेळी नांदेड शहरातील अनेक मान्यवर व संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
युवकांचे प्रेरणास्थान, पूर्णा शहराची व नांदेड शहराची शान, आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ, प्रेरणास्थान संदीपभाऊ ढगे आज यांच्या फायनान्स कार्यालयाचं अ, उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. माझ्या सर्व मित्रपरिवाराकडून संदीपभाऊ ढगे यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
फायनान्स कार्यालयाचं उद्घाटन झाले, काय सांगाल?
आज दिनांक एक एप्रिल वार सोमवार रोजी सामाजिक कार्यकर्ते, युवकांचे हृदय सम्राट आमचे आदरणीय संदीपभाऊ ढगे यांच्या जनसंपर्क कार्यालय व तसेच फायनान्स या ब्रांच दोनचं आज आपण या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे. त्याप्रसंगी मी एवढं सांगू शकतो की या आमचं फायनान्सच्या माध्यमातून आपले जे बेकारी आहे, तरुण तडफदार कार्यकर्ते युवक, त्यांनी या ठिकाणी आमच्या मार्फत पैसे घेऊन त्यांनी स्वतःचे व्यवसाय करून आज प्रगतीकडे चलत आहेत. आमचा एकमेव हेतू आहे की बेकारी कमी व्हावी आणि आमचे तरुण मुलं काहीतरी आपल्या उद्योगाला लावा, याच्यासाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय संदीपभाऊ ढगे हे प्रेरणा देण्यात आम्हाला आमचे प्रेरणास्थान आहे. तसेच यापुढेही आमच्या नंबर एक ब्रांचमधून बरेच कार्यकर्ते आमचे पुढे गेलेले आहेत. त्या उद्देशानं रिस्पॉन्स चांगला आहे, परिवर्तन आहे. त्यामुळे आम्ही दुसऱ्या शाखेचा आज विचार करून दुसरी शाखा आज आम्ही लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न केलेला आहे. त्या संग पुढील कार्यकर्ते आमचे यासोबत असेच आमच्याकडून प्रेरणा घेऊन आपण स्वतः व्यवसाय करावा, उद्योगधंदे पुढे वाढवावं या उदार अंतःकरणानं उद्देशानं आजची संपर्क कार्यालय व फायनान्स ऑफिसची ओपनिंग केली.
आज आर्यन फायनान्स शाखा दोनची ओपनिंग भावसार चौक इथे झाली. या शाखेला सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि सर्वांनी येऊन वेळातला वेळ काढून शुभेच्छा दिल्या. सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
भाऊ, ग्राहकांना काय आवाहन करणार?
ग्राहकांना हेच आवाहन करेल की जसं आजपर्यंत सर्व पोरं येऊन पैसे घेऊन सर्व ज्यांनी व्यवसाय स्वतःचे व्यवसाय अं, केले आणि सर्व पोरं स्टँड झाले, त्या अनुषंगाने जे बेरोजगार पोरं आहेत आपण त्यांना एकच ध्येय आपले सर्व पोरांनी यावं, इथून काहीतरी शिकावं, आमच्या मार्गदर्शकाकडून स्वतःचा व्यवसाय करून त्यांनी स्टँड व्हावं.